रामकृष्ण हरी. Ram Krushna Hari Vastra Bhandar परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या narayangaon शाखेमध्ये. दिवाळीचा सण आलेला आहे आणि महिलांना एक प्रश्न पडतो की खरेदी कुठे करायची. तर लांबून लांबून लांबच्या गावातून येणाऱ्या सगळ्या महिलांसाठी सांगावं वाटतं की narayangaonच्या ST स्टँडपासून फक्त 100 मीटर अंतरावरती आपलं रामकृष्ण हरी वस्त्र भांडार भव्य असं दालन कपड्याचं आहे. इथे येऊन आपण खरेदी करू शकता. इथे काय काय मिळतंय चला आपण बघूयात. तर मंडळी, फक्त महिलांसाठीच नाही तर पुरुषांसाठी खूप चांगली मेगा ऑफर आहे. 999 रुपयामध्ये पॅन्ट शर्ट शिवून मिळेल. त्याचबरोबर 1499 रुपयामध्ये सुद्धा आपल्याला पॅन्ट शर्ट मिळणार आहे. शूटिंग शर्टिंग सगळं एकत्र 999 आणि 1499 रुपये. कापडाच्या फरकानुसार ते रेट आहेत. तुम्हाला ती सुद्धा गोष्ट मिळणार आहे. इथं टेलरिंग डिपार्टमेंट सुद्धा एक नंबर आहे. बघा, थंडीचा महिना आहे, थंडी सुरू होणार आहे आता. ऑक्टोबर हिट असली तरी रात्रीच्या थंडीमुळे हातपाय काकडून जाणार आहे. त्यासाठी आपल्याला मस्त गालीच्या वगैरे मिळणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या शेपमध्ये पायपुसणी आहेत. इथे बघू शकता, हे बेडशीट म्हणू शकतो किंवा चादर म्हणू शकतो याला, पिलोज आहेत. या पायपुसणीमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. इथे खाली पहा, वेगवेगळे प्रकार आणि आकार. ते बेडशीट्स आहेत, बेडशीट सुद्धा आपल्याला इथं मिळणार आहेत. चटाया, घरी पाहुणे रावळे आले तर बसायला काय टाकायचं असा प्रश्न पडतो, त्यामुळे आपल्याला इथे चटई सुद्धा आपण खरेदी करू शकता. शूटिंग शर्टिंगमध्ये इथं एक नंबर सगळे कापड आहे. कापड फाडून आपल्याला पॅन्ट शर्ट शिवण्यासाठी जितक्या मीटरचं कापड लागतं ते मामा आपल्याला आपल्या मापाप्रमाणे कापड फाडून देणार आहेत. मस्त क्वालिटी आणि क्वांटिटी सगळ्यात फेमस शब्द आहे, ते इथं मिळणार आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचे कलर अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये कापडामध्ये शूटिंग शर्टिंग करू शकता. जसं मागाशी सांगितलं, 999 रुपयामध्ये आपण पॅन्ट शर्ट इथे शिवून मिळेल कापडासहित आणि 1499 रुपये ही एक ऑफर आहे. दोन वेगवेगळ्या प्रकारचे कापड असतील त्याच्यामुळे डिफरंट रेट आहे. चला, एक टॉवेल म्हणू शकतो, खूप असा स्मूथ टॉवेल. ज्यांना जाड टॉवेलची सवय नाही त्यांना असा हलका फुलका असा टॉवेल आपण इथे खरेदी करू शकता. काही मिळत नाही असं इथं नाही, रामकृष्ण हरी वस्त्र भांडारमध्ये सगळं काय मिळणार आहे. इथे बघा, इथे सुद्धा भारी भारी पॅन्ट पीस आणि शर्ट पीसचे कापड आहेत, इथे आपण खरेदी करू शकता. या इकडे साड्यांचं भव्य दालन आहे. जसं मगाशी म्हटलं, हे गालीच्या वगैरे पांघरायला वगैरे आपल्याला इथे मिळू शकतं. कुर्तीज, वन पीस मिळू शकतात. मुलांसाठी, पुरुषांसाठी छान असे कुर्ते वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, कलरमध्ये मिळू शकतात. इथे सगळं लेडीज डिपार्टमेंट आहे. इथे पाहू शकता जॅकेट्स मिळू शकतात. जॅकेटसुद्धा आपण योग्य दरात खरेदी करू शकता. या इकडे हे परकर आहेत महिलांसाठी, वेगवेगळे रेट आहे क्वालिटीनुसार, 150 रुपये, 120 रुपये. कलरसुद्धा वेगवेगळे अवेलेबल आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बघा, ब्लाऊज शिवायला जर जास्त वेळ नसेल तुमच्याकडे, अर्जंटली काय पाहिजे असेल तर हे रेडीमेड ब्लाऊजसुद्धा तुम्हाला इथे खरेदी करायला मिळणार आहेत. वेगवेगळे कलर्स आहेत, डिझाईन्स आहे, पॅटर्न्स आहे आणि स्ट्रेचेबल आहेत, एकदम कम्फर्टेबल असं तुम्हाला वाटणार आहे. येथे आहे किड्स वेअर सेक्शन. यामध्ये छान छान अशा रंगाचे फ्रॉक्स मिळतील. इकडे सुद्धा बघा, मस्त मस्त फ्रॉक्स आहे, गाऊन आहेत. आणि लहान मुलांसाठी इकडे पॅन्ट शर्ट आणि कुर्ती वगैरे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. हे पहा, इथे पॅन्ट शर्ट लावलेले आहे. तर खूप वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी आणि क्वालिटी इथे तुम्हाला मिळणार आहे. एकाच वस्त्रदालनामध्ये सगळं काही मिळणार आहे, त्यामुळे अवश्य भेट द्या. Ramkrushnahari Vastra Bhandar, ST स्टँडपासून फक्त 100 मीटर अंतरावरती. धन्यवाद.